मुंबईच्या धारावीत अतिक्रमण हटवताना राडा, तर मशिदीसमोर मंदिर बांधणार. नितेश राणे आणि किरीट सोमय्यांचा हल्लाबोल. राऊत सुळेंची सरकारवर टीका. वर्षा गायकवाडांनी घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. विधानसभा निवडणुकीसाठी मविआच्या जागा वाटपाचा संभाव्य फॉर्म्युला उघड. ठाकरेंची शिवसेना शंभर, काँग्रेस शंभर, राष्ट्रवादी चौऱ्याऐंशी आणि मित्रपक्षांना चार जागा मिळण्याची शक्यता. काँग्रेसचं शिष्टमंडळ आज राज्यपालांची भेट घेणार. राहुल गांधींवर संजय गायकवाड आणि अनिल बोंडेंनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात काँग्रेस कारवाईची मागणी. महिला अत्याचारासह विविध प्रश्नांवरती करणार चर्चा. वरळीत आदित्य ठाकरेंविरोधात लढण्यास मनसेची जोरदार तयारी. आज राज ठाकरेंच्या हस्ते विजन वरळीचं अनावरण. जांभोरी मैदानात पार पडणार कार्यक्रम. पुण्यामधील वारजे ते वडगाव मुठा नदीवरील नवीन पुलाच्या बांधकामाचा भूमिपूजन सोहळा. केंद्रीय मंत्री गडकरींच्या हस्ते होणार भूमिपूजन. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवारही राहणार उपस्थित. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस. मराठा आरक्षणासाठी आज Beed Dharashiv बंदची हाक. उद्या पुण्यातही बंद राहणार. दानपेटीतील पैशांवरनं पुजाऱ्यांमध्ये राडा. Nashik च्या कपालेश्वर मंदिरातला प्रकार. सततच्या वादानं कपालेश्वर मंदिर चर्चेत. पुजाऱ्यांचा वाद सीसीटीव्हीत कैद. Jalgaon शहरात अंगणवाडीच्या पोषण आहारात अळ्या सापडल्या. पालक संतप्त. पोषण आहाराचा नमुना तपासणीसाठी लॅबमध्ये पाठवला. योग्य कारवाई करणार, जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री आतिशींचा आज शपथविधी सोहळा. मंत्रिमंडळात पाच नव्या चेहऱ्यांचाही समावेश होणार. राजनिवासमध्ये होणार शपथविधी समारंभ. श्रीलंकेत आज अध्यक्षपदासाठी मतदान. विद्यमान अध्यक्ष Ranil Wickremesinghe, National People's Power आघाडीचे उमेदवार अनुरा कुमार दिसानायके आणि एस जे बीचे नेते सजित प्रेमदासांमध्ये तिरंगी लढत.